Welcome back to our channel. आणि तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे मला. गुड न्यूज अशी नाही आहे जशी तुम्ही समजत असाल. तर लास्ट इयरला म्हणजे अ, मी जॉब सोडला होता because माझी मम्मीचा थोडा इश्यू झाला होता आणि अवनीला सांभाळायला पण कोण नव्हतं, म्हणजे तिची शाळा वगैरे खूप प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळे मला जॉब सोडावा लागला होता. सो दीड वर्ष मी जॉब नव्हती करत, घरीच होती आणि यूट्यूब वगैरेच अ, करत होती. पण असं नाही आहे की यूट्यूबसाठी मी जॉब सोडलेला, असं नाही आहे. अवनीमुळे जॉब सोडून तिला सोडायला आणायला कोण नव्हतं आणि अक्षयचे पण वांदे व्हायचे, कारण सलोनमध्ये समजा जर कधी मुलगी नसेल तर मग तिला आणायला सोडायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्यामुळे मी घरीच होती आणि दीड वर्ष झाले घरी घरीच आहे म्हणजे. आणि आता मग अचानक विचार केला की घरी बसून बसून पण काय करणार, तिला सोडल्याच्या नंतर माझा अख्खा दुपार असंच टाइमपास झोपण्यातच जायचा किंवा एडिटिंग वगैरे मी करत असायची किंवा व्हिडिओ काय टाकायचा त्याचा विचार करत असायची. सो मग आता मी विचार केला की जॉब करते, तर मग इंटरव्ह्यू दिला, दोन तीन ठिकाणी इंटरव्ह्यू दिले होते. तर गेप्समध्ये मी लास्ट टाइम पण गेप्समध्ये होती. फर्स्ट जॉब माझा गेप्सचाच होता ऐरोलीला. सो ति तिथे माझा इंटरव्ह्यू झाला, टेलिफोन राऊंडच झाला. तर मग त्यांनी मला सिलेक्ट केलं, कारण मी ऑलरेडी तिथे जॉब पहिलेसुद्धा केला होता. सो तिथे माझं आता सिलेक्शन झाले आणि आताच मी सगळे डॉक्युमेंट्स रेडी केले, जे जे डॉक्युमेंट्स मला उद्या द्यायचे आहेत त्यांना, तर ते सगळे डॉक्युमेंट्स आता मी रेडी केलेत आणि ते सगळे उद्या मला आता सबमिट करायचे आहेत. आणि उद्या माझी उद्या माझं जॉईनिंग आहे, फिफ्टीन्थ मे माझी जॉईनिंग आहे. आणि अजून एक, जेव्हा मी फर्स्ट जॉबसुद्धा जॉईन केला होता ना, तेव्हा पण मे महिनाच होता, मे महिन्यातच मला जॉईनिंग डेट होती. आणि आता परत परत रिजॉईनिंग करते तेव्हा पण मे महिनाच आहे. सो चांगलं वाटतंय. आणि जॉब आता परत यासाठी कधी आता सुद्धा अवनीचा प्रॉब्लेम होणार आहे, बट कसं आहे ना की बिझनेस आहे तर कधी अप कधी डाऊन होतो आणि स्वतःसाठी पण काहीतरी करायचं आहे. असं नाही आहे की फक्त यूट्यूबवर व्हिडिओ बनवून हे होतं. अजून माझा चॅनल मॉनिटाईज झालं नाही आहे, मी प्रयत्न करते, ते पण करत राहणार साईड साईड बाय साईड आणि जॉब पण करणार. जसं जमेल मला तसं मी व्हिडिओ टाकणार. एडिटिंगला खूप टाईम जातो, सगळं दोन्ही मॅनेज, घर, जॉब, एडिटिंग, यूट्यूब हे सगळं मॅनेज होईल नाही होईल मला माहिती नाही, मी तो विचार अजून केला नाही आहे, पण करायचा मी प्रयत्न नक्की करेन. सो हीच गुड न्यूज होती माझ्यासाठी. तर उद्यापासून माझी जॉईनिंग आहे. त्या गोष्टींसाठी मला आता हँडल करावं लागणार. दीड वर्षानंतर मी आता जॉब करणार आहे, तर सकाळी उठायला, परत डब्बा, त्याचं जेवण, अवनीचं सगळं, तर ते सगळं मला मॅनेज करायचं आहे. अवनीला तर मी मम्मीकडे ठेवणार आहे, मम्मी करणार आहे तिचं बाकीचं सगळं स्कूल आणि ते. तर सध्या स्कूलला सुट्टी आहे, पण तिचा क्लास असतो एक ते रात्री नऊ वाजेपर्यंत, तर तिला सोडणं, तिचा टिफिन मम्मीच बघणार आहे आता सध्या तरी. बघू, जॉब जॉईन करते, जर जमलं चांगलं असेल तर मी नक्की कंटिन्यू करेन. अवनीचं कसं मॅनेज होतंय ते सुद्धा बघेन. यूट्यूबसाठी पण मला कसा टाईम भेटतोय किंवा एडिटिंग किंवा व्हिडिओज काढण्यासाठी.
तर ते पण मी मॅनेज करणार आहे. जेवढं मला जमेल तेवढं करायचं मी नक्की प्रयत्न करणार आहे. बाकी होप सो पुढे कसं जमेल, स्वामी तर माझे आहेतच. ॲक्च्युली कसं आहे ना, जर आपण जॉबलेस असतो ना तर आपल्याला खूप लोकांचं ऐकावं लागतं आणि परिस्थिती खराब असली ना की आपल्याला ऐकून घ्यावंच लागतं. त्यासाठी परिस्थिती चेंज करायची आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत, त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. सो बघू, जर झाली सक्सेस तर खरंच चांगली गोष्ट आहे आणि सक्सेस झाल्याच्या नंतर मला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. स्वामी कृपा नक्कीच होईल, होते. स्वामी माझ्या पाठीशी आहेत, ते मला नक्की साथ देतात प्रत्येक गोष्टीत. माझ्या प्रत्येक म्हणजे मला काही दुःख असलं किंवा मला आता सडनली काही आता म्हणजे टेन्शन आलं की त्यांच्यासमोर मी जे काय आहे ते मांडायची पण गरज नाही लागत, त्यांना स्वतःहून कळतं, ते काही ना काही त्याच्यातून मार्ग काढतात. आणि खूप चांगली सॅलरी सॅलरी मी तुम्हाला नंतर सांगेन, आधी मला जॉईनिंग होऊ देत, थोडा दिवस जाऊ देत, मग मी तुम्हाला सॅलरी डिस्कस करेल. कारण आज आता फर्स्ट डे, उद्याचा दिवस कसा असेल, नंतर कसा असेल मला माहिती नाही. त्याच्यामुळे मी फक्त एवढंच सांगू शकते की उद्या जॉईनिंग आहे आणि जॉब जॉईन करणार आहे मी. सो पुढे आता बघू काय होतंय माझ्यासोबत किंवा कसा असणार आहे जॉब वगैरे, तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमार्फत सांगेनच. आणि खरंच जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करत जा, कारण का मला सुद्धा पुढे जायचंय, खूप काही गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी. आणि असं नाही आहे की फक्त यूट्यूब यूट्यूबच माझं असं आहे की तिथे मला फक्त पैसा कमवायचा आहे किंवा मी कमवेल असं नाही आहे. मी जॉब पण करणार आहे, शिवाय आमचा बिझनेससुद्धा आहे. काही काहींना वाटतं की काय व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ बनवून ह्यांना काय भेटतं. ठीक आहे, असं वाटत असेल तुम्हाला, जर असं वाटतं तुम्ही पण ट्राय करू शकता, असं काय नाही. त्याच्यामध्ये पण सक्सेस झालं तर होतं, नाही पण होत, डिपेंड्स आपलं नशीब, आपल्या नशिबावर डिपेंड आहे. व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतरची गोष्ट वेगळी असते. आणि शेवटी कसं असतं ना, आपल्या नशिबात जे असतं ना ते आपल्याला भेटतं आणि जे नसतं ते आपल्याला नाही भेटत. फक्त प्रयत्न करायचे आणि यूट्यूबसाठी तर मी नक्की प्रयत्न करणार आहे, जोपर्यंत मला जमते तोपर्यंत मी ट्राय करणार आहे. जॉब पण करणार प्लस हे पण करणार, जसं मला जमेल तसं मी व्हिडिओज काढत राहीन. मला माहिती नाही माझे व्हिडिओ कोण बघतं कोण नाही बघत, कोणाला बोर होतं मला माहिती नाही आहे. व्ह्यूज पण खूप कमी येतात, कारण अजूनपर्यंत व्हिडिओ व्हायरल कुठलीच गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे खूप लोकांपर्यंत व्हिडिओ जात नाही आहे. पण ठीक आहे, असो, कारण यूट्यूबमध्ये कोणालाही लगेच सक्सेस भेटत नाही. दोन दोन तीन तीन वर्ष लोक यूट्यूबमध्ये घालवतात. खूप जण क-, कमी कमी खूप जण आहेत की त्यांचं नशीब असं पटकन म्हणजे चार पाच व्हिडिओ, सात आठ व्हिडिओ, दहा बारा व्हिडिओ अशा टाकल्या की त्यांचं लगेच म्हणजे व्हायरल होतात आणि ते खूप असे मोठे यूट्यूबर बनतात. असे खूप आहेत लोक, असं नाहीये शंभर टक्क्यातले पन्नास टक्के लोक आहेत, पण पन्नास टक्के लोक असे पण आहेत की त्यांचे दोन दोन तीन तीन वर्ष मेहनत करतायत, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतायत टाकतायत, पण एक पण व्हिडिओ व्हायरल होत नाहीये, लोकांपर्यंत पोचत नाही, चॅनल मॉनिटाईज होत नाहीये, पैसे येत नाही. असे खूप लोक आहेत, असं नाहीये की मी एकटीच आहे त्याच्यामध्ये.
पण ती लोक पण होप सोडत नाही, तसं मी पण होप सोडणार नाही. आज ना उद्या होईल, नाही होईल, स्वामी कृपा, स्वामींची इच्छा, जे स्वामी सांगतील ते. आपण प्रयत्न करत राहायचे, जॉब करत राहायचा. बघू उद्याचा दिवस माझा कसा असेल, हेच तुमच्यापर्यंत सांगायचं होतं. सो हा छोटासा व्हिडिओ होता. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.